चक्रसाधना करताना बऱ्याच गोष्टी घडतात.
जसं की?
जसं की मूलाधार चक्रामध्ये स्वतः ती Kundalini आहे. Kundalini म्हणजे काय?
हां.
माऊलींनीच अध्याय 6व्यामध्ये लिहिलेलं आहे, केशराप्रमाणे तिचा रंग आहे, नागिणीचे पिल्लू आहे.
हं. बर.
ज्याप्रमाणे नाग 3.5 वेटोळे घालून मुख आतमध्ये घालून आहे, त्याचप्रमाणे ती Kundalini आहे.
बर.
3.5 वेटोळे म्हणजे कोण झाले? इडा, पिंगळा आणि सुषुम्ना.
अच्छा.
त्या वेटोळे घालून तिथे आहेत.
हं, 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 हं.
आणि जेव्हा तुम्ही सिद्धासन घालता किंवा त्याच्यामध्ये बसता, मूलबंध लावता, मूलबंध लागल्यानंतर तुमचा जालंधर लागतो, त्याच्यानंतर तो उडियान लागतो.
हं. बर. जालंधर उडियान म्हणजे थोडं सांगाल?
<laughs> हे पण बंध आहेत.
बर.
मूलबंध हे मूलाधारामध्ये, जालंधर बंध हा इकडे विशुद्धी चक्रामध्ये आणि उडियान हा मणिपुरापाशी म्हणजे पोटाच्या इथे आहे.
हं. बर.
असे हे 3 बंध लागतात.
हं.
हे 3 बंध लागल्यानंतर तो अपानवायू म्हणजे ती Kundalini जेव्हा ती जागृत होते किंवा ते काम सुरू होतं तेव्हा काय होतं, ती वरच्या दिशेने येते.
हं, हं. अच्छा. अच्छा.
वरच्या दिशेने आल्या, जसं नागाला तुम्ही डिवचलं तर काय होणार, तो लचकाच तोडणार, तुम्हाला दंश करणार, सहज आहे.
हं, हं. हं. करेक्ट.
तसेच ती आहे.
बर.
जेव्हा ती सर्पिणी जी आहे सुषुम्नेमधून प्रवास सुरू होतो त्यावेळेला ती आधी लचका तोडते. म्हणजे काय होतं, त्यावेळेला तिकडे थोडं तरी स्पॉटिंग हे होतंच.
हं. बर.
असं नाही की खूप हेवी ब्लिडिंग होतं, स्पॉटिंग होतं.
हं, हं. बर.
नंतर ती वरच्या दिशेला सरकते.
ओके.
वरच्या दिशेला सरकत असताना शरीरामध्ये असलेले वात, पित्त, कफ हे ते गिळंकृत करते.
अच्छा.
त्याच्यामध्ये नंतर जे वायू आहेत बाकीचे ते ती घेते.
हं, हं. हं, हं.
आणि त्याच्यानंतर जेव्हा ती वरवर सरकते, आतड्यांमध्ये पण जे काही मेद आहे, चरबी आहे, हे पण ती घेते.
बर.
आणि नंतर तिचा प्रवास, तो अपानवायूचा प्रवास वरच्या दिशेने होतो आणि वर्ण प्राणवायू जो आहे त्याचा प्रवास खालच्या दिशेने होतो.
हं.
आणि हे दोघं जेव्हा एकमेकांमध्ये मिसळतात, त्या पूर्वी पिक्चरमध्ये कसं ते दाखवायचं, ह्याचा बाळ आला, त्याचा बाळ आला आणि मग स्फोट झाला, त्याप्रमाणे जेव्हा ते मिसळतात त्यावेळेला घटना घडते.
बर. हं. तो स्फोट होतो. हं.
आणि सूर्याचं तेज जसं असतं ना तसं तो ते तेज तयार होतं.
हां, हां. हं, हं.
आणि तेव्हा तो कुंडलीचा प्रवास आहे.
बर.
आणि त्याच्याकरता म्हणून मग ही त्या त्या चक्रांमधनं तिचा तो प्रवास होतो.
बर.
मूलाधार, स्वाधिष्ठान, मणिपूर, अनाहत, विशुद्धी.
हं.
आणि विशुद्धी पुढचा प्रवास, तर पुढचा प्रवास म्हणजे नंतरचे जर ती 17वी कलापर्यंत आहे.
अच्छा.